जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. भारताचे प्रतिनिधित्व करणारा आंतरराष्ट्रीय खेळाडू प्रणव गावित यांचा माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या हस्ते सत्कार. भारताचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर उज्ज्वल करणाऱ्या रग्बी खेळातील खेळाडू प्रणव गावित यांचा नुकताच माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या हस्ते आमदार निवासस्थानी सत्कार करण्यात आला. प्रणव गावित यांची चीन येथील हॉट चायना येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय रग्बी स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करण्याची संधी त्याला लाभली आहे, परंतु चीनमध्ये खेळण्यासाठी आवश्यक असलेल्या पासपोर्ट अभावी त्याच्या सहभागाला अडथळा निर्माण झाला होता. ही समस्या लक्षात घेत प्रणव गावित यांनी डॉक्टर हिना गावित यांच्याकडे मदतीसाठी धाव घेतली. त्यांनी तातडीने संबंधित विभागाशी संपर्क साधून पासपोर्टच्या प्रक्रियेला गती दिली. सामान्यपणे दीड महिना लागणारा पासपोर्ट केवळ दोन तासातच प्रणव यांना मिळवून दिला आणि त्यामुळे त्याला वेळेत चीनमध्ये जाण्याची संधी मिळाली. या विशेष कामगिरीबद्दल आणि देशासाठी मिळवलेल्या सन्मानाबद्दल आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी प्रणव गावित याचा फेटा, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला. यावेळी प्रणव गावित यांच्या समवेत वाघाळे येथील सरपंच सौ सुषमा पवार तसेच ग्रामसेवक प्रवीण पवार उपस्थित होते. डॉक्टर हिना गावित यांनी यावेळी बोलताना सांगितले की, गावातील आणि जिल्ह्यातील खेळाडूंना आंतरराष्ट्रीय पातळीवर संधी मिळावी यासाठी आम्ही नेहमीच कटिबद्ध आहोत. प्रणवसारख्या युवकांनी इतरांसाठी प्रेरणा घ्यावी. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माझं नाव प्रणव विलास गावित. मी रग्बी खेळ खेळतो. तर मी नुकताच आता चीन चीनमधील हॉट चायना येथे जाऊन आलो आणि मला जाण्यासाठी पासपोर्ट हवा असतो. पासपोर्ट जर भेटला नसता तर आज मी गेलो नसतो. मला ताईंनी मदत केली. मला पासपोर्टसाठी दीड महिना लागणार होता, तर एवढा टाईम माझ्यासाठी हे म्हणजे हे नव्हता, एवढा टाईम पुरेसा नव्हता. तर मला ताईंनी क त्यांना ऑफिसला कॉल केलं. त्यांनी सांगितलं की एक दीड तासात काम करून भेटलं मला, म्हणून आज मी जाऊ शकलो.